त्यांचा लोचा होणार आहे की नाही हे आता आपण एका क्विक गेमने ठरवूया की आत्ता ते एकमेकांना किती ओळखतायत आणि त्या दरम्यान ओळखताना त्यांचा काही लोचा होतोय का. सो मी अ, एक प्रश्न देणार, त्याच्यावर तुम्ही दोघांनी उत्तरं लिहायची आहेत. ती उत्तरं जर करेक्ट आली, सेम आली तर आम्ही समजू की तुम्ही छान ओळखता आहात किंवा तुम्हाला माहिती आहे बऱ्यापैकी असं. ओके, फर्स्ट, आणि तुम्ही लिहायचं आणि अ, कॅमेराला दाखवायचं आहे. ओके, पहिला प्रश्न, पहिली भेट झाली ते ठिकाण. पहिली भेट झाली ते ठिकाण. मोठ्या अक्षरातली पूजा, कॅमेराला दिसेल असं. हम्म.
स्पेसिफिक सांगायचंय.
हा, स्पेसिफिक असं असं नको सांगूस ठाणा, मुलुंड, मालाड असं नाही, स्पेसिफिक ठिकाण सांग.
ब- आईला मग त्या दिवशी भेटून आम्ही कुठे गेलो हे लिहू का? कारण आम्ही, तू बोललीस तसं स्पेसिफिक ठिकाणात बसून, ठीक आहे.
हा हा डन.
हम्म. मी इंग्लिशमध्ये लिहिलं ते.
हा, सेम तिने पण. ओके, आता कॅमेराला दाखवा. ओके, सो दोघांनीही दोघांची उत्तरं.
ओके,
तुझं काय होतं अ, पूजा?
अय्या, मी पुसलं
हा ठीक आहे,
प्रशांत कॉर्नर.
का?
हा हा,
हरकत नाही. हा,
हा.
प्रशांत कॉर्नर त्यांनी ते बघितलेलं.
पण बघितलं होतं कॅमेराला. हा,
हो हो.
प्रशांत कॉर्नर.
प्रशांत कोण आणि त्याच्या पुढे काहीतरी तू लिहिलेलंस I think.
Panipuri.
Panipuri, मी पण पाणीपुरी. त्यानंतर आम्ही मनीषला, आम्ही खरं तर पाणीपुरी खाऊन जे काय कॉफीला घेऊन गेलेलो मी हिला, अफलातूनच होतं ते.
मी पण मजा आली होती. It was nice.
Okay,
बराच वेळ होता आणि मध्ये
बर, आता सेकंड तुम्ही लिहा, कॅमेराला दाखवा आणि मग आपण ते आन्सर डिक्लेअर करणार आहोत की आहे की नाही. ओके, सेकंड, अशी गोष्ट ज्याच्याशिवाय तुमचा पार्टनर राहू शकत नाही. तू सोहम विषयी लिहायची, सोहम तू पूजाविषयी लिहायचीस.
म्हणजे असं काहीही चालेल ना, खाण्याचं किंवा
हो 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 ओके, तू पण दाखव. आता बघा, हा बघा एकमेकांची उत्तर
बघू आता मी.
मी लिहिलं झोप आणि क्लेनलीनेस.
काय.
नाही, मी झोप का लिहिलंय, कारण पूजा अं, साधारण ऐंशी टक्के तरी स्लीप डिप्राईव्ड आहे. तिला साधारण झोपच कमी होती बिचारीची. तर तिला गप्पा मारता मारता एकदा आम्ही तर क्लिनिंग करायला घेतलेलं घर, आणि मी बोलतो हिचं क्लिनिंगला एवढा काय वेळ बघतो, तर त्या सगळ्या बसा गाढ झोपलेली ती, मी उठवलं पण नाही मग.
हो, आणि <laughs> पसाराच्या मध्ये मी झोपले होते. अगं कारण म्हणजे लग्न, मग घरी शिफ्ट होणं,
आणि
हम्म.
लगेच काम सुरू होणं, ह्याच्यात ती एक दिवस सुट्टी मिळाली होती आणि अख्खं कपाट मला रचायचं होतं आणि सगळं मी काढलं वगैरे आणि मला खूप झोप यायला लागली.
आणि
तर मी तिकडेच तसं बेडवर असं बाजूला सरकवलं, बेडच्या खाली, बेडवर, कपाटात सगळे कपडे आणि मी अशी मध्ये झोपली.
सारखं.
आणि क्लेनलीनेस, पूजाला खूप अं, सगळं नीटनेटकं टापटीप ठेवायची सवय आहे आणि ते तिला ती ते शूटिंग करून आल्यानंतरही तिला ते सगळं करायचं असतं.
ओके
सो तिच्यासाठी तो एक, she cannot live without things being clean.
okay Okay, आणि हिने लिहिलेलं उत्तर परफेक्ट आहे तुझ्यासाठी.
अगदीच. मला कॉफी ही साधारण अ, मी कन्झ्युम करतो मी, पीत पण नाही कॉफी माझी. आणि प्ले स्टेशन, कारण दिवसभराचं सगळं जरा एक तणाव जर काढण्याचा असतोय तो एक प्रकार.
हम्म, ओके.
मग तो प्ले स्टेशन असो किंवा हो मला तो माझा तो झोन आहे, किंवा
मेडिटेशन आहे त्याच्यासाठी.
ओके,
ड्रायव्हिंग पण, टू बी व्हेरी
ठीक आहे. तिसरा प्रश्न, लग्नातली दोघांची फेवरेट मुमेंट सेम सेम असावी असं मला वाटतंय. दोघांची लग्नातली फेवरेट मुमेंट.
ऑनेस्ट. मी माझी तरी लिहितो.
तू तुझीच कशी लिहिणार?
पण माझं असं म्हणणं की दोघांची सेम असेल कदाचित म्हणून किंवा डिस्कस झालेली असेल तर मग सेम
नाही,
नाही म्हणजे मी माझी,
असू शकते.
डिस्कस नाही झालीये.
हा म्हणजे ते, आणि मग नंतर मी एक
दाख नाही, दाखव
नाही नाही इतक्यात.
मी नाही बघितलं,
दाखवू शकतेस. तुझं लिहून झाल्यावर तू दाखवू शकतेस.
अच्छा,
वरमाळा आणि जेवण.
जेवण.
ओके. सोहमने काय लिहिलं बघ?
मी दुसरं लिहित होतो,
पूजाचा उखाणा असं त्याने लिहिलंय. दुसरं का नाही लिहायचं तुला?
पूजाचा उखाणा. ओके.
दुसरं मी हे लिहिणार होतो,
हा, मला पण मी तेच बोलणार होते, पण मला असं झालं तू नाही ते कदाचित
भडीमार, पूजा चौखाणा, कारण तो आमच्यासाठी सगळ्यांसाठीच खूप असा एकदम इमोशनल वाला.
हां,
तर तिचा तो एक उखाणा होता जो त्याच्यामुळे आम्ही सगळेच जरा खूप खूप ओव्हरवेल्म झालेलो.
छान होता तो उखाणा आणि खूप मस्त, खूप सगळ्यांना इन्व्हॉल्व केलं होतं तिने.
मस्त होता.
सॉलिड आहे.
कॉमन म्हणायला मी बोललो असतो आमचे डान्स परफॉर्मन्सेस,
हा हा
डान्स परफॉर्मन्स किंवा इव्हन ते पण फुलवाला.
ते फुल गुलाब.
हा, मला मी पण मी तेच लिहिणार होते, पण मला असं झालं तो कदाचित नाही लिहिणार आणि नाहीच लिहिलं त्याने.
हा सो मला तीच वाटलेली म्हणून मग मी तुम्हाला हा त्याच्यासाठी असं वाटलं.
ओके, पण मला असं कॉमन, हा
ओके. पुढे पूजाच्या तीन बेस्ट फ्रेंडची नावं लिहायची आहेत. दोघांनी लिहायची, then आपण
तीन तीन नाहीच आहेत.
तीन बेस्ट फ्रेंडची नावं. तीन नाही. तर अंदाजे लिहा आता दोघांनी, दोन तरी लिहा ना, एक मग ते समजून येणार असं म्हणून तीन.
एक एक सांग नाही.
दोन माहिती आहेत मला, तिचं नाव विसरलो मी. मला तिच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव आठवतंय, पण मला हा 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 बाबा दोनच आठवल्या मला.
बरं ठीक आहे, दोन तर दोन आपण कन्सिडर करू. ओके, दाखवा कॅमेराला काय लिहिलंय.
येस, <laughs>
श्रुती आणि
कृती.
कृती.
ओके, तू टप्पू असं पण काय लिहिलंयस?
हा, Apu, she is my new best friend.
Apu माझी मैत्रीण आहे, म्हणजे माझ्या कॉलेजची, हा म्हणजे आमची कॉलेजची मैत्रीण, आमच्या पाच सहा जणांच्या ग्रुपमध्ये
आपली तरी म्हण. म्हणजे
हा,
ली एक. तर तू अपूर्वाचं नाव लिहिशील मला माहित नव्हतं की तू तिला बेस्ट फ्रेंड समजतेस.
हे असे काय असे इशारे करतोय तिला?
असं उगाच जरा ग, सेफ आहे ना, मी सेफ आहे, तू तू उत्तम उत्तरं दिली आहेस.
सॉलिड. ओके, आता लिहायचे सोहमच्या स्पीड डायल मधल्या तीन व्यक्ती.
आई बाबा इन्क्लुडेड,
हो,
ते असणार तसं हा, व्यतिरिक्त तीन लोक, म्हणजे ते माहितीच आहे आता सगळ्यांना, बट ऑबियस असणार.
मग ते खूप कॉमन आहे, आई बाबांव्यतिरिक्त तीन लोक. हम्म ते पण तुला खूप सोपं आहे उलट.
तिने डायरेक्ट लिहून टाकलं असतं मग आई बाबा आणि पूजा असं तिने लिहिलं असतं.
हो
हा, सो म्हणून ते स्किप करायचं.
चुकलंय कदाचित माझं, माहित नाही.
हा, बघूया आता. त्याने लिहिलंय लौकिक, रोहन आणि मल्हार, आणि तू काय लिहिलंयस?
रोहन, ओ लौकिक मल्हार, अ, लौकिक रोहन आणि
रो
आणि भागुताई, भाग्यश्रीताई.
भाग्यते.
ओके.
Not असे तर माझे स्पीड डायलमध्ये साधारण, खरं तर मी पूजाचं नाव लिहिलं पाहिजे होतं.
मी पण नाही स्वतः, मला माहिती आहे मी नाहीये. मी शूट मध्येच असते, मी नाही उचलत त्याचे फोन.
आणि आपण
आ- पूजाच्या स्पीड डायलमध्ये अक्का आजी आहे, म्हणजे माझी आजी.
हो खरंच आहे पण.
ओके, तुझ्या ओके. त्याचा चेहरा. Okay, next question.
भाग्यश्रीताई तू लिहिलंस, मी माझ्या बहिणीचं नाव नाही लिहिलंय स्वतः, माझी मर्डर आहे.
बघ बघ,
आता हे ती बघणार आहे आणि सोहमला नंतर फोन करणार आहे.
हो, मला त्याचं टेन्शन आहे, बाकी काय मला टेन्शन नाही आहे.
ओके, पूजाच्या सॉरी पूजाचा पहिला टेलिव्हिजन अपिअरन्स.
सिरियलचं नाव लिहितो.
हा, what ever.
तेच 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 ते
अभिदातांची सिरियल ना, मला नाव नाही आठवत आहे तिचं, थांब जरा. झी युवा,
सगळं बाकी आठवते
थांब जरा एक मिनिट दे, ब्लँकच झालंय. शुभांकिताई होती.
पण नाव ए टफ आहे हे.
ठीक आहे, आठवेल आठवेल, नाही ना आठवेल ना, असं कसं माहिती असून मी बघणार नाही, कॉपी नाही करणार आहे मी, आठवेल मला.
एक हिंट देऊ का मी तुला? मगाशी त्या नावाचा उल्लेख झालाय.
नाही मला मी त्याच्यातच, कारण तिचे दोन्ही सिरियल्स आहेत, त्याचं स्टार्टिंग लेटर सेम असल्यामुळे मी जरा,
हम्म हम्म हम्म
झालं, ये.
हो पण माझ्या डोक्यातच होतं हे.
बरोबर बरोबर आहे. दोघांचाही सेम आन्सर आलेला आहे या बाबतीत. परफेक्ट.
Thank you.
सोहमचं निर्मितीमधलं पहिलं पाऊल. दाखवा कॅमेराला. त्याने लिहिले ललित दोनशे पाच स्टार प्रवाह आणि पूजाने लिहिलंय ठरलं तर मग.
But that was not निर्मितीमधलं, that was your first work, your assistant there.
No, पण त्याच्यामध्ये माझं नाव प्रोड्युसर म्हणून लागलेलंच.
हो
हा, पण त्यात मी ऍक्टिव्हली प्रोड्युसर नव्हतो, पण नाव म्हणून. बट this is also हे आहे तुझं, हे पण आहे, ऑलमोस्ट सुपर संपूर्ण आहे.
ऑलमोस्ट
तर पहिलं पहिलं ललित दोनशे पाचच ना?
वॉज,
पहिले ललित,
पहिलं पहिलं ललित दोनशे
हा मी ललित
पहिले ललित.
पाच.
लिहिणार होते पण Lalit that was like your first first thing.
No no no, त्याच्यात मी हे पण होतो आणि मी अं,
मला वाटलं त्यात तू फक्त
ह्या क्वेश्चन मध्ये लोचा झालेला आहे असं आपण म्हणू शकतो.
हम्म. <laughs>
ओके, शेवटचे दोन प्रश्न आहेत. अं, पूजाची आवडती डिश तुला लिहायची आणि तुला सोहमची नावडती डिश लिहायची.
आणि माझी न आवडते ना.
तू हा म्हणजे तू लिहू शकतोस किंवा तिने सांगितल्यावर तू बरोबर आहे किंवा नाही असं सांगितलं तरी चालेल. तू फक्त तिचीच लिहायची आवडती.
बरं बरं, मग ठीक आहे, मग ठीक आहे, मग तिचीच लिहितो मग.
हा, ओके, काय लिहिलंय? पूजाची आवडती पाणीपुरी.
पूजाची आवडती डिश पाणीपुरी.
हो.
ओके, आणि तू काय लिहिलंयस अ, पूजा?
<laughs> मी माझी आवडती डिश पण पाणीपुरी लिहिली आहे आणि मी तुला न आवडतं बटाट्याची भाजी, वांग्याची भाजी आणि बोंबील.
ओके, परफेक्ट आहे.
करेक्ट. मी मला असं वाटतं बटाट्याची भाजी ही इधर एका वड्यात असावी.
हा, बटाट त्याला वडापाव खूप आवडतो, पण बटाट्याची भाजी,
नुसती बटाट्याची भाजी मला जरा कंटाळा येतो. वडापाव बापरे, मी काहीही करू शकतो वडापावसाठी,
ओके,
बटाटा वेगळ्या गोष्टींमध्ये टाकलेला असेल तर तुला पण फक्त
तर चालतो. वांग पण आता खायला लागलोय.
फक्त बटाटा.
आणि बोंबील मी नाही खात, मला ते एकदम असं त्याचं टेक्स्चर नाही.
ओके.
आणि पूजाचं पाणीपुरी कुठचाही चाटचा प्रकार, अं,
हम्म.
बिर्याणी.
ओके.
आता जॅपनीज पण आता आता जरा चांगलं.
हो, रामेन वगैरे आता नाही, ते आधीपासूनच होतं. रादर त्याच्यावरूनच बोलणं सुरू झालं.
हम्म आम्ही बोलायला लागलो. ऍक्च्युअली मी रामेन लिहिलं पाहिजे होतं,
ओके, लास्ट प्रश्न आहे. पूजाचा फेवरेट हिरो आणि सोहमची favourite heroine. Overall general की आपण एक
मला माझं पण नाही माहितीये.
हे असं कसं
असं नाहीये कारण काही.
कारण ह्या ह्या मी एकदा बोललोय आम्ही याबद्दल आणि दोघांकडे उत्तरं नव्हती.
हो, प्रश्न बाद होतो
काहीतरी.
ठीक आहे, मी माझा माझा आवडता हिरो तरी लिहितो.
तुझा.
हे तू तिचा आवडतं त- ति- तिचा आवडता
तिचा
माझा आवडता
हिरो लिहायचा
आवडता हिरो,
हिरो आणि तुझी आवडती
आहेस. हा,
ठीक आहे.
हिरोईन.
मी खूप जेनेरिक आन्सर लिहितो. त्याच्यात आम्ही हे
बेसिक ग पूजा, असं की आपण डिस्कस करताना असं माहिती की हा थोडासा मी याचा फॅन आहे किंवा आवडतो टाईप.
हां आणि अं, माझी आवडती हिरोईन लिहू का मी?
हम्म. किंवा ती लिहेल, ती फक्त गेस कर.
हां ठीक आहे, छान नाही केलंय.
पूजाचा आवडता हिरो लिहिलास ना तू?
हो हो हो, त्या मनाने लिहिलेलं आहे ॲटलिस्ट.
बरं ठीक आहे, आता दाखवा कॅमेराला काय लिहिलंय बघू. ह्याच्यात लोचा होतोय की सेम येत आहे. पूजाचा आवडता हिरो सोहमने लिहिलंय शाहरुख खान. आणि तू काय लिहिलंस? तुझा आवडता हिरो शाहरुख आणि
हो, शाहरुख आणि Rohit sir.
Rohit Saraf.
Rohit Saraf
Is not जसं सुपरस्टार मध्ये शाहरुख,
एक आणि
हा, आणि आता अ, सोहमची हिरोईन कोण लिहिलीस आवडती तू?
हिरोईन कोण लिहिली?
श्रद्धा.
श्रद्धा.
श्रद्धा कपूर. हो, श्रद्धा कपूर आवडते तुला
हा हा नाही का
<laughs> कोण
का?
कोण मग?
मी
मी
मग तू
नाही का
रेखा रेखा लिहिणार होते.
कोण शी का
ए
नाही,
हड काय
इथे लोचा झालेला आहे.
माय गॉड, लोचा झाला.
लोचा झोल्या. मला त्या
ए मग काय, मग कोण आवडतं तुला?
मला यामी गौतम आवडते किंवा जुही चावला आवडते, लक्षात ठेव. हम्म.
तू बोललाच नाही.
रेखा
यामी गौतमचा आता हक आला तेव्हा पण तू बोलला नाही.
हा पण मला इन जनरल आवडते तिची, काय प्रत्येक पिक्चर नाही बघितलाय मी.
अच्छा, मला पण शाहरुख इन जनरल आवडतं असं
ओके.
सुचित्रा bandekar लिहिलं पाहिजे होतं मी.
काही. अं,
जाऊ दे, काय खरं नाही तुझं पूजा. रेखा विका चल.
बापरे, इंटरव्ह्यू मध्ये काही झालं, मी खूप हसली सोहमच्या उत्तराने. बापरे, मला खूप हसवलंय. पण सॉलिड गेम होता माझ्या मते. थोडासा दोन प्रश्नांमध्ये लोचा झाला असं म्हणता येईल.
माझा आवडता हिरो काय लिहिशील?
हो, Salman.
Very nice. किंवा रणबीर कपूर. ओके, लक्षात ठेव.
हो, ते ते माहितीये.
तुझं कोण आहे आवडतं? त्या बाई या निमित्ताने बघा आमच्यात गप्पा होत
हा,
पण हिरो ऍक्च्युली शाहरुख पण इज मला नाही असं स्पेसिफिक असं कोणी नाहीये.
आहेत.
तसं बॉलिवूड असं कोणी क्रेज नाही, हॉलिवूड हॉलिवूड असे
क्रेझी फॉर समवन असं नाहीये, बट मला काम तशी खूप जणांची आवडतात, कामं खूप
मला सर रणबीर कपूर सॉलिड आवडतो.
काम.
आवडतात.
म्हणजे मला हिरोईनपेक्षा रणबीर कपूर आवडतो.
अर्शद वारसी आहे, इरफान.
बापरे,
पूजाला खरं तर अ, उत्तर पटकन यायला हवं होतं की छान हा हिरो आवडतो, असं मोस्टली असतं मुलींचं की.
नाही ना.
हरकत नाही.
असो.
मग मी soham bandekar लिहायला.
पण माझ्या तुझं नाव नव्हतं, मेलो असतो मी. बरं झालं ते नाही लिहिलं. मेला लोचा, सगळ्यात मोठा लोचा झाला.
हा, सगळ्यात मोठा लोचा.